परळी रेल्वे स्थानक परिसरात एका चार वर्षीय चिमुरडीवर बलात्कार. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four Maharaj Jagatkar news ब्युरोचे बीड इथून थेट लाईव्ह. मानवतेला काळीमा फासणारी घटना परळी रेल्वे स्टेशन परिसरात घडली आहे. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या तथा अन्याय अत्याचार भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या अध्यक्षा आम्रपाली साबळे यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. या प्रकरणी गृहमंत्र्यांनी तात्काळ लक्ष घालून या प्रकरणी या पीडित कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. अन्यथा लवकरच सर्व महिला संघटना एकत्र करून रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची त्यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
जय भीम. मी आम्रपाली साबळे, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधीची बीडची जिल्हाध्यक्ष आहे. काल परळी रेल्वे स्थानकामध्ये एका निरागस चिमुरडीवर अमानुषपणे अत्याचार करण्यात आलेला आहे. त्या घटनेचा मी जाहीर निषेध करते. काही दिवसांपूर्वीच मी एस पी साहेबांना, मी आणि आमच्या अनेक संघटना आहेत इतर, आम्ही सगळ्या संघटनेने एक अर्ज दिला होता की बसस्थानक असोत किंवा रेल्वे स्टेशन असोत बीड जिल्ह्यातले, त्या ठिकाणी पोलिसांची रात्रीची गस्त वाढवण्यात यावी, जेणेकरून हे जे अमानुष प्रकार घडतात, चोरीचे प्रकार घडतात, त्यावर कुठेतरी आळा बसेल. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी C C T V footages जे आहेत किंवा सी सी टी व्ही जे असतात ते चालू आहेत का नाही त्याची एक पाहणी करण्यात यावी, त्यांची शहानिशा करण्यात यावी आणि जर बंद असतील तर ते तात्काळ चालू करण्यात यावे, अशी आम्ही पोलीस प्रशासनालाही विनंती केली होती. पण जर तरीही आम्ही एवढ्या विनंत्या करूनही जर ही जर घटना घडत असेल तर ही अत्यंत निंदनीय घटना आहे. आपल्या बीड जिल्ह्याला परत आणखीन एकदा या घटनेतून काळीमा फासण्यात आलेली आहे. इतर जिल्ह्यातून या ठिकाणी कामासाठी जे ते आईवडील आले होते, त्यांच्यासोबत त्यांचं निरागस बाळ ते त्या अंधारामध्ये घेऊन झोपले होते, कारण त्या ठिकाणी राहण्याची सुविधा नाहीये. राहण्याची सुविधाही त्या ठिकाणी उपलब्ध करण्यात यावी, जेणेकरून हे असे अपराध घडणार नाहीत. एका चिमुरडीला इतक्या अमानुषपणे त्यांनी खूप या झालेल्या घटनेचा मी जाहीर निषेध करते. लाडकी बहीण योजना जी तुम्ही राबवतायत ना, त्या योजनेचा इथं कुठंच उपयोग होत नाहीये, स्पष्टपणे दिसते. आणि जर महिला जर इथं सुरक्षित नसल्या तर महिले महिलेंचं महिलांचं सुरक्षण करणारे जे हे तुम्ही जे दावे करताय ना, तर तुम्हाला आम्ही बांगड्या पाठवतो आणि यांच्या संरक्षणासाठी मी आणि माझ्यासोबत इतर अनेक संघटना आम्ही स्वतः उभा राहून आम्ही या लेकरासाठी लढा देऊ आणि या लेकरासारख्याच आणखी ज्या पण समाजातल्या महिला आहेत आम्ही त्यांच्यासोबत उभा राहणार आहोत. आणि लवकरच आम्ही गृहमंत्र्यांनी जर याच्यावर ॲक्शन नाही घेतली तर आम्ही स्वतःहून याच्यावर ॲक्शन घेणार आहोत. जय भीम.
या झालेल्या घटनेचा मी जाहीर निषेध करते. लाडकी बहीण योजना अ, जी तुम्ही राबवतायत ना, त्या योजनेचा इथं कुठंच उपयोग होत नाही हे स्पष्टपणे दिसते. आणि जर महिला जर इथं सुरक्षित नसल्या तर महिले महिलेंचं महिलांचं सुरक्षण करणारे जे हे तुम्ही जे दावे करताय ना, तर तुम्हाला आम्ही बांगड्या पाठवतो आणि यांच्या संरक्षणासाठी मी आणि माझ्यासोबत इतर अनेक संघटना आम्ही स्वतः उभा राहून आम्ही या लेकरासाठी लढा देऊ आणि या लेकरासारख्याच आणखी ज्या पण समाजातल्या महिला आहेत आम्ही त्यांच्यासोबत उभा राहणार आहोत. आणि लवकरच आम्ही गृहमंत्र्यांनी जर याच्यावर ऍक्शन नाही घेतली तर आम्ही स्वतःहून याच्यावर ऍक्शन घेणार आहोत. जय भीम.